तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सर्व आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, आज आपण आलेलो यवतमाळच्या सगळ्यात प्रसिद्ध मूर्तिकारांपैकी एक म्हणजे सलीम शेख यांच्या घरी. तुम्ही बघू शकता माझ्या मागे दुर्गाईची पूर्ण मूर्ती ते बनवून तयार झालेली आहे आणि माझ्या मागे इकडेच सुद्धा तुम्हाला दिसत असेल ही सुद्धा दुर्गादेवीची पूर्ण मूर्ती बनलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी सलीम शेख यांच्या दोन हजार चोवीसच्या सर्व मूर्त्या पाहणार आहोत आणि सलीम भाऊ यांच्या ज्या मूर्त्या यवतमाळच नाही तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा गेलेल्या आहे, ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा, कारण आता yavatmal navratriची पूर्ण व्हिडिओज तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर जास्त वेळ नका करता वळूया आपल्या व्हिडिओकडे.
तर तुमच्यापैकी खूप साऱ्या लोक आहे ना सलीम भाऊ शेख यांच्या यावर्षीच्या मूर्त्या दाखवा, सलीम भाऊ शेख यांची जी मूर्त्या कला आहे यावर्षीची, त्या-, त्यांनी कशा दुर्गादेवी बनवल्या, किती बनवल्या, याची खूप सारे जण मला माहिती घेत मागत होते. तर फायनली तुमच्यासाठी तो व्हिडिओ आलेला आहे ज्यामध्ये आपण मूर्तिकार सलीम शेख जे आपल्या यवतमाळमधील, अ, प्रसिद्ध मूर्तिकारांपैकी एक आहे, त्यांच्या आपण कारखान्यामध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला दिसत असेल दुर्गादेवी इथे बनवणं चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर मित्र, आता जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ना, या सर्व देव्या आहे ना कलरिंग व्हायच्या आधी म्हणजे कंप्लीट व्हायच्या आधीच्या आहे, फक्त मातीचे जेव्हा बनवले होते तेव्हा मी ही शूट घेतलेला आहे. पण तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि किती चांगल्या पद्धतीनं मातीच्या देव्या वगैरे इथे बनवण्यात आलेल्या आहे. या सर्व देव्या लाल मातीच्या बनवलेल्या आहे आणि हो, प्लास्टरच्या देव्या आपल्या यवतमाळात बनत नाही. सलीम भाऊ सुद्धा ज्या मातीच्याच देव्या बनवतात. मागल्या चार वर्षापासून मी त्यांचे व्हिडिओज टाकत आहो आणि या देव्या कंप्लीट झाल्यानंतर काही या प्रकारच्या दिसते. तुम्ही सुद्धा शॉकच झाले असाल का बा मातीची मूर्ती इतकी सुंदर कशा पद्धतीने येते. तर सलीम भाऊ शेख यांच्या हातातली ही जादू आहे का जिवंत आई दुर्गा आपल्यासमोर उभी आहे की काय असं आपल्याला वाटेलच. तुम्ही हे बघू शकता, ही जी मूर्ती आहे ही यवतमाळची, अ, जे मंडळ असतं ना तिथलं नाही आहे, तर चंद्रपूर जिल्ह्यातले जे, अ, मंडळ आहे तिथलं जर मि-, मित्र वरवऱ्याची देवी आहे ही, ठीक आहे. आणि अशीच एक देवी जी आहे त्यांची नागपूरची सुद्धा आहे आणि नागपूरला सुद्धा ती देवी जाणार आहे, ती सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहोत. त्यानंतर मित्र तुम्हाला ही जी देवी ब-, दि-, दिसत आहे हे पूर्ण सिंहासनावर बसलेली आहे आणि बाजूला जे आहे वाघसुद्धा तुम्हाला दिसतच असेल. आईचं जे आहे जेव्हा मी गेलो होतो व्हिडिओ शूटसाठी तेव्हा जे इथे आहे ना, अ, साज वगैरे घालणं चालू होतं. खूप सारे लोकं कमेंट करत होते की साज कसा घालावा यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवा, तर तुमच्यासाठी लवकरच तो व्हिडिओ येईल ज्यामध्ये दुर्गा देवीला साडी कशी नेसवतात, सोबतच साज कसा चढवतात हे सगळं आपण दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्हाला पुढच्या वर्षी तुमच्या मंडळासाठी गणपती किंवा दुर्गादेवी बनवायची असेल बस, तर तुम्ही सलीम भाऊ शेख यांच्याशी संपर्क करू शकता. सलीम भाऊ शेख यांचा मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तुम्ही यांच्याशी कॉल लावून किंवा व्हॉट्सॲपद्वारे सुद्धा तुम्हाला तुमच्या मंडळासाठी तुम्ही पुढच्या वर्षीसाठी दुर्गादेवीची किंवा दुर्-, आई दुर्गेची मूर्ती बनवू शकता. तुम्ही बघू शकता ही सुद्धा जी मूर्ती आहे किती सुंदर पद्धतीने सलीम भाऊ शेख यांनी बनवलेली आहे. देवी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे, साज वगैरे चढवलेला आहे. आता बस याच्यात जे थोडं बारीक चिरीक जे काम आहे जसं, अ, टिकली वगैरे काढणं ते फक्त बाकी राहिलेलं आहे. यावर्षीच्या सलीम भाऊ शेख यांच्याकडे कमीत कमी आठ ते पंधरा देव्या आहे आणि त्यामधल्या मोस्टली देव्या आता कंप्लीट झालेल्या आहे, म्हणून आपण त्यांचा हा व्हिडिओ टाकलेला आहे. सलीम भाऊ शेख यांची ही मूर्तिकला तुम्हाला यावर्षीची कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच सलीम भाऊ शेख यांच्यासाठी एक कमेंट तर बनतोच, कारण खूप सुंदर यावर्षीच्या मूर्त्या त्यांनी बनवलेल्या आहे. सोबतच हा व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र.
तर मित्र, सलीम भाऊ यांच्या यावर्षीच्या दुर्गा देव्या ज्या त्यांनी बनवल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जे मंडळ आहे यवतमाळ नाही तर यवतमाळच्या बाहेरचे सुद्धा व्हिडिओज बघत असतात, त्या लोकांना जर सलीम भाऊ यांच्याशी संपर्क साधायचा असेल, कारण यवतमाळचे उत्तम आणि फेमस मूर्तिकारांपैकी एक आहे. तुमच्या मंडळासाठी जर तुम्हाला सलीम भाऊकडून मूर्ती बनवायची असेल तर त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तर यांच्याशी संपर्क करा, कॉल करा, मेसेज करा. व्हॉट्सअपसुद्धा हाच त्यांचा नंबर आहे, तर तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा जाऊन यांच्याशी संपर्क करू शकता आणि तिथून तुम्ही तुमच्या मंडळासाठी आई दुर्गेची मूर्ती यांच्यापासून बनवू शकता. संपूर्ण मातीची मूर्ती बनवली जाते आणि पूर्ण हाताने बनवली असते, साच्याचा उपयोग याच्यामध्ये होत नाही. तर अशा पद्धतीने सलीम भाऊ शेख यांनी या वर्षीच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला या मूर्त्या आवडल्या असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच तुम्हाला आणखी कोणत्या मूर्तिकारांची व्हिडिओज पाहिजे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आपण लवकरच जे लोटस आर्ट्सचे गजानन ठाकरे भाऊ आहे त्यांचा सुद्धा आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आणणार आहोत. म्हणून या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ प्रत्येकांसोबत शेअर करा. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय माता दी.